हाय हॅलो नमस्कार सर्वांना. दीपाअनुवेद चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आणि तुम्हाला आजचा दिवस शुभ जावो, आनंदी जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हावत. तसेच आमच्यासाठीही आजचा दिवस काही खासच आहे. आज आहे अनुष्काचा बर्थडे. तो आम्ही कसा सेलिब्रेट केलेला आहे तो पहा. आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा, तर सगळे बरोबरच आलेले आहे. तर अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे अनुष्काचा बर्थडे आहे आणि लाईट तर सारखी अशीच ये जा करत आहे. हे आमच्याबरोबर नेहमीचेच आहे असे ठरलेले. कुणाचाही बर्थडे असेल आणि शूट करायला घेतले की लाईट ही अशीच करते आणि लाईटीचे नेहमीचेच प्रॉब्लेम आहेत. आज बराच वेळ लाईटच नव्हती. जसे की मी ऑप्शन केलं आहे अनुष्काचं, त्यानंतर जी लाईट गेलेली आहे ती एक तास लाईटच नव्हती. त्यानंतर बऱ्याच वेळाने ही लाईट आलेली आहे. मग मी एवढाच व्हिडिओ शूट केलेला आहे बड्डेचा. त्यानंतर काही मला शूटच करणं झालेलं नाही, कारण लाईटच नव्हती आणि खूप अंधार होता. आणि छोटासाच बड्डे आहे आपला, घरगुतीचा आहे. असं काही मोठं सेलिब्रेशन वगैरे नाही. आम्ही असंच केक वगैरे आणतो आणि सेलिब्रेट करतो. तेवढंच मुलांनाही खूप छान वाटतं आणि मुलांचाही जरा वेगळाच आनंद असतो बड्डे म्हणलं की. तो सेलिब्रेट होण्यासाठी आपलं छोटंसं सेलिब्रेशन हे असं असतं. इथं अजूनही लाईट आलेली नाही, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला असा दिसत आहे. आणि त्यानंतर आम्ही सेलिब्रेशन झाल्यानंतर जेवण वगैरे केलेलं आहे. आणि आता इथं आहे कोजागिरी पौर्णिमा, तर त्यासाठी मी आणलेलं आहे दूध आणि हे घरगुती गाईचेच दूध घेतलेले आहे आम्ही. आणि एकदम छान क्वालिटी आहे दुधाची. दूध पहा किती घट्ट आहे आणि पटकन आटूनही एकदम छान झालेलं आहे. आता इथं तर मी गॅसवरतीच ठेवलेलं आहे. एक उकळी गॅसवरती आणलेली आहे मी, कारण पटकन आटलं जाईन यासाठी. चांगलं उकळून घेतलेलं आहे गॅसवरती उकळी देऊन. आणि त्यानंतर आता मी ठेवणार आहे. आता ही इथं पाहताच तुम्ही उकळी आलेली आहे. पटकन उतू जाईन यासाठी मी 5 मिनिटे तिथंच हलवत उभा राहिलेली आहे. आणि एक उकळी आल्यानंतर लाईटच्या शेगडीवरती ठेवलेला आहे. आणि लाईट शेगडीवरती मंद आच असते, त्यामुळे त्याच्यावरती पटकन उकळत नाही. यासाठी मी अशी आयडिया केलेली आहे. गॅसवरती पटकन उकळी काढून घेतलेली आहे आणि नंतर शेगडीवरती ठेवलेलं आहे, जेणेकरून आपले दूध चांगले आटले जाईल आणि पटकन हे होईल. आणि अशा शेगडीवरती एकदम छान प्रकारे दूध आटले जाते आणि इतका दुधाचा खमंग छान येतो. मंद आचेवरती हळूहळू आटले जाते, त्यासाठी गॅसपेक्षा मला तर शेगडीवरती छान वाटते. आम्ही दुधासाठी आणि चहासाठी स्पेशल शेगडी वापरतो, दुसरं अन्य काहीही शेगडीवरती नसतं. जास्त तर करून दूधच गरम करण्यासाठी असते शेगडी. आणि इथं मला घासायची आहे जेवण केलेली भांडी. तर मी किचन कट्टा वगैरे भांडी आवरेपर्यंत ही दूध पटकन उतू येत होतं आणि उकळी येत होती, त्यासाठी सतत ढवळत राहावं लागत होतं इथं. तर इथं मला अनुष्काच्या पप्पांनी थोडीशी मदत केलेली आहे. ते मोबाईल पाहत पाहत इथं ढवळत थांबले होते 5-10 मिनटं माझं काम आवरेपर्यंत. आणि माझा किचन कट्टा आणि भांडी घासून झाल्यानंतर मग मी पण इथं बसलेले आहे 15-20 मिनटं. आणि आमचे आता वाजलेले होतात 10:30. तर एवढ्या टायमिंगमध्ये आमचं पूर्ण हे दूध वगैरे छानपैकी आटून झालेलं आहे. आणि असं बोलतात की चंद्राच्या प्रकाशातच हे दूध आटवलं जातं बाहेर असं बसून, पण असं काही नाही, आम्ही तर घरातच साजरं करतो. असं छान वाटतं, पण थोडासा वेगळाच फील येतो. आणि त्यानंतर ह्यात मी टाकलेले आहे 2-3 चमचे साखर आणि एक रेडीमेड दूध मसाला पावडर पुडी आणि 2-3 वेलदोडे साखरमध्ये बारीक करून पावडर टाकलेली आहे. तर इतका सुगंध छान सुटलेला होता ना, आणि दूध हे एकदम छान टेस्टी झालेलं होतं. आणि ते बऱ्यापैकी आता दूध आटलेलं आहे, क्वांटिटी निम्मी झालेली आहे दुधाची. आणि त्यानंतर आम्ही घेतलेलं आहे आता सर्व करण्यासाठी. तर पहा, गरम होतं, थंड करून घेतलेलं आहे. आणि आद्विक तुम्हाला जवळून दाखवत आहे आणि एकदम छान झालेलं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथंच आता मी व्हिडिओचा एंड करते.